Maharashtra Sandesh News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. अहेरी विधानसभा मतदार क्षेत्रात उमेदवार आमचाच असेल विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार. आलापल्ली येथे रविवारी काँग्रेस पक्षाच्या भव्य कार्यकर्ता व पदाधिकारी मेळावा संपन्न झाला. या मेळाव्याला राज्याचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार हे प्रामुख्याने उपस्थित होते. विजय वडेट्टीवार यांनी भाषणातून अनेक नेत्यांवर टीका केली. काका पुतण्या एकीकडे आणि आम्ही एकीकडे. या भागात आरोग्य सेवा खालावली आहे. या परिसरातील पेशंटला खाटेवर आणावे लागते अशी परिस्थिती या भागात आहे. हे सत्ता मिळवण्यासाठी कुठल्याही स्तरावर जाऊ शकतात. आता राजघराण्यातून सत्ता काढायची आहे. आमच्या काँग्रेसला सीट मिळाली तर या भागाचा नक्कीच विकास होऊ शकते. एकीकडे लाडकी बहीण योजना पंधराशे रुपये दिले आणि दुसरीकडे एका लिटरच्या खाद्यतेल मागे पस्तीस रुपये वाढ केली. कसली लाडकी बहीण योजना असे टोमणे मारले. एवढेच नव्हे तर येत्या विधानसभा निवडणुकीत अहेरी विधानसभा क्षेत्रावर काँग्रेसचा झेंडा फडकणार असल्याचा विश्वास विधानसभेचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी व्यक्त केला.
सरकारच्या तिजोरीतून, यांच्या घामाच्या पैशातून नाही, सरकारच्या तिजोरीतून पैसा द्यायचा आणि स्वतःची पाठ खुरटून घ्यायची. एकीकडे दीड हजार रुपये द्यायचा आणि दुसरीकडे मात्र तेलाचे भाव वाढवायचे, इलेक्ट्रिकचे भाव वाढवायचे. इलेक्ट्रिकचे भाव पस्तीस टक्के इलेक्ट्रिकचे भाव वाढवले. आज एकच पंखा आणि दोनच बॉल आहे, पण बिल मात्र पंधराशेच्या कमी येत नाही. हे या नालायक सरकारचं पाप आहे. म्हणून भगिनींनो, फसू नका. याच्या बनवा बनवीला तुम्ही बळी पडू नका, हे सांगण्यासाठी मी आलो आहे. एकशे पस्तीस रुपये किलो तेल बहिणीचे दीड हजार असे वसूल करता नालायक का? कशी फोडणी देईल बाई, कसे द्याल? काय काँग्रेसचा जमाना होता. हिवई आला का लवत लवत जात होता, तेला तुपाचा खात होता, कारण पंचावन्न रुपये किलो तेल होत. मटणावर साय दिसत होती, जावई आणि इवई खुश होत होते. आता तेलावरची सायही गेली, त्यानं जावई रुसते आणि इवई रुसते. ही परिस्थिती आणून ठेवली. थोडाशी तेल टाकायला लागते.